राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बारामती लोकसभा मतदारसंघात उमेदवारी जाहीर केलेल्या सुप्रिया सुळेंच्या प्रचाराची सुरुवात त्यांच्या काटेवाडीतील एक गावात आज राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केली. काटेवाडी येथील पताकाचा वडा येथील मारुती मंदिरात नारळ फोडून शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रॅली काढली आणि या रॅलीनंतर बारामतीतील पालखी ओढा या ठिकाणी या रॅलीचं रूपांतर सभेमध्ये झालं. काटेवाडी गावामध्ये जास्तीत जास्त मतदान सुप्रिया सुळेंना घडवून आणण्याचा निर्धार या कार्यकर्त्यांनी केला आणि आम्ही सर्वजण सुप्रिया सुळे यांच्याबरोबर आहोत असा विश्वास देखील व्यक्त केला. या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते देखील सहभागी होते.